काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी उद्धव आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याचे स्वागत केले, पण काहींना ते खटकत असल्याचे सांगितले. ते म्हणाले, दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत हेच चांगलं आहे, मराठी अस्मितेसाठी आम्ही समर्थन करतो. याचवेळी त्यांनी मनोज जारंगे यांच्यावर टीका करत म्हणाले, जारंगे सतत आपली भूमिका बदलतात, त्यांच्या उग्र भाषेमुळे मराठा ओबीसी संघर्ष वाढतोय. वडेट्टीवारांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दर्शवला, पण ओबीसी कोट्याच्या खर्चाने नाही असेही त्यांनी स्पष्ट केले.
दोन भाऊ एकत्र येत आहेत, कुटुंब एकत्र येत आहेत, आनंद आहे ना. दोन भाऊ वेगळे राहावेत ही काही महाभागांची इच्छा असेल तर त्यांच्या डोळ्यात काही खुपत असेल, त्यामुळं चांगलं आहे की दोन भाऊ एकत्र येऊन लढतायत. आम्हाला त्यामध्ये काही म्हणजे आमची भूमिका आणि आम्हाला त्यामध्ये काही नवल वाटायचं काही कारण नाही. भाऊ आलेत, एकत्र लढायचा निर्णय होतो आहे, आनंद आहे. आणि राहिला विषय आमच्याशी संबंधित तर आम्ही तो निर्णय नंतर घेऊ.
भाऊ, अब्दुल सत्तारांनी कर्जमाफीची आठवण करून दिली आहे.
भाऊ
त्यांनी हे म्हटलं आहे की गरज पडली तर कर्ज काढा, पण कर्जमाफी द्या तरच आम्ही जबाबदारीतून मुक्त होऊ.
बरोबर आहे, पण आता ते राजीनामा देऊन बाहेर पडायची तयारी आहे का? उगीच कशाला तोंडाच्या बाता करतात, अनेकांना बोलतात, बाहेर बोलतात. कर्जमाफीची तुम्ही तुमच्या याच्यामध्ये मॅनिफेस्टोमध्ये तुम्ही सांगितलं, जाहीरनाम्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की आम्ही आमची सरकार आल्याबरोबर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. यापेक्षा संकटात अजून इतकं मोठं संकट आलं आहे शेतकऱ्यावर, यापेक्षा दुसरं मोठं संकट असू शकत नाही.
भाऊ
आणि आत्ता गरज असताना आम्ही शब्द दिला ते करणारच, शब्द दिला ते करणारच. सगळे शेतकरी वर पोचल्यावर करणार काय? थोडी तरी बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे.
ठाणे महानगरपालिकेवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहे.
भाऊ, तुमचा जुना एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय जरांगे पाटील यांच्या टीमकडनं आणि त्यातून तुम्हाला टार्गेट केलं जात आहे.
ते त्याच्या <laughs> टार्गेट काय त्यात? अरे मी बोललो काय, जर त्यावेळेस फक्त आणि फक्त 2800 नोंदी होत्या, कुणबी नोंदी आहेत, त्याला माझा आजही विरोध नाही, कालही विरोध नव्हता. सरसकट देण्याला विरोध आहे. आता हे कुठून आणले, कूड कुठून आणला, नातेवाईक कुठून आणला? त्यावेळेस माझी भूमिका होती की नोंदी ज्या सापडल्या असतील त्या सगळ्या मराठा समाजाच्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा अजिबात विरोध. जरांगेच 10 वेळा भूमिका बदलतो सरड्यासारखा. पहिले बोलले की आम्ही याच्यासारखं पाहिजे, नंतर बोलले की आम्हाला नोंदी पाहिजे, आता जायचं हैदराबाद गॅजेट आणलं आहे, आता सरसकट म्हणतो आहेत. त्यांची भूमिका जरा बघा किती वेळा बदलली. पूर्वी मराठवाडा म्हणताय, आता महाराष्ट्र म्हणतायत. त्यामुळे मी जे बोललो ते मी त्यावर ठाम आहे की ज्या नोंदी सापडल्या असतील त्यांना द्यायला पाहिजेत. आणि ओबीसीची मर्यादा म्हणजे आपल्या आरक्षणाची मर्यादा 50% वर नेली पाहिजे, हे सुद्धा त्यामध्ये आहे. तेवढाच काढायचा आणि दाखवायचा.